नमस्कार, मी दीपाली म्हात्रे. lokmatfilmyमध्ये तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. chalbhavacitit हा नवा कोरा शो तुमच्या भेटीला तर आलेला आहे. आत्ताच आम्ही सेट व्हिजिट देखील केलेला आहे. श्रेयस आहे माझ्यासोबत. स्वागत आहे पुन्हा एकदा lokmatfilmyमध्ये.
Thank you. Thank you Deepa.
आणि एकतर खूप दिवसांनी आपली भेट झाली आहे. मालिकेच्या निमित्ताने बऱ्याच वेळेला भेटायचो, पण या शोच्या निमित्ताने खास भेट झाली आहे.
हो. हो.
खरं तर नवा कोरा शो प्रेक्षकांच्या भेटीला आलाय.
हो.
काय एकंदरीत, कारण ह्याच्या आधी एकदा रियालिटी शो केला होतास असं म्हणजे माझ्या अंदाजे एक रियालिटी शो झुंज नावाचा तू केला होतास, त्याच्यानंतर हा रियालिटी शो तू अँकर करतोस.
हो, हो, हो. हो, हो.
कसा वाटतंय पुन्हा एकदा रियालिटी शो अँकर करताना आणि काय वेगळेपण आहे?
नाही, खूप मजा येते. आणि मला खरं सांगायचं तर झी बरोबरचं माझं नातं खूप जुनं आहे. मॅक्झिमम टीव्हीवर मी जे काम केलं आहे ते झी बरोबर केलं आहे. त्यामुळे जेव्हा हा शो मला ऑफर केला आणि जेव्हा याची कॉन्सेप्ट खरं तर मला त्याने ऐकवली, तेव्हा मला ती खूपच आवडली. कारण मला असं आणि मी त्यांना तेच विचारलं की तुम्ही खरंच असा प्रयत्न करणार आहात, म्हणजे गावातली 12 मुलं आणि शहरातल्या 12 मुली. सो ते म्हणाले की हो. आणि त्यांनी मला काही मुलांचे ऑडिओ व्हिज्युअल्स पण दाखवले की अशी अशी मुलं आहेत. सो ते सगळं बघितल्यानंतर मला असं वाटलं की मी काय म्हणतात त्याला, मूर्खच असेन की मी जर का या शोला नाही म्हटलं तर.
<chuckles> हं.
आणि त्याची कमिटमेंट खरं त्यांची 2-2.5 महिने सलग कमिटमेंट त्यांना हवी होती.
हं.
पण मला असं वाटलं की असे शोज ना रोज रोज नाही बनत.
हं.
ते जेव्हा ते बनतात आणि तुम्हाला जर का एक अपॉर्च्युनिटी मिळते to be a part of it, then you should be at least एक प्रयत्न केला पाहिजे.
हं.
आणि तो प्रयत्न जे 2 एपिसोड्स आमचे झाले त्यात लोकांना आवडलेला दिसतोय, त्यांचं खूप भरभरून प्रेम मिळतंय त्यांना.
हं. येस. हं.
सो कुठेतरी मला असं वाटतंय की what we are doing is probably on the right track.
Okay. पण श्रेयस, माझ्या माहितीप्रमाणे तुमचं सगळा पूर्ण जन्म मुंबईतलाच आहे. तुमचं असं गाव नाहीये.
हो, नाही,
सो कुठेतरी ते गाव आणि ते तुम्हाला काय फील होतं जेव्हा गावातली मुलं आली, तुम्हाला भेटली, तर एक असतं ना की आपलं गाव असतं तर काहीतरी वेगळेपण आपल्याला जाणवतं. त्यांच्याशी बोलून तुम्हाला असं वाटलं की आपलंही गाव असायला हवं होतं?
जसं मला वाटतं गावातल्या मुलांना काही असं वाटतं की अरे आपण शहरात जायला पाहिजे, तसं मला असं वाटायचं की आपण गावात जायला पाहिजे, आपलं गावच नाही आहे.
एक्झॅक्टली. <laughs>
जेव्हा लहानपणी सगळे मित्र सुट्ट्यांमध्ये गावी जायचे तेव्हा मी आईबाबांना विचारायचो की आपण का जात नाही कुठेच गावी?
हं. आपलं गाव.
आणि ते म्हणायचे आपलं हेच गाव आहे जे आता शहर झालंय बेटा, त्याचं काय करणार.
<laughs> हां.
पण माझा एक मित्र होता लहानपणी, जयेश नावाचा.
हं. हं.
तो आणि त्याचे आईवडील मला त्यांच्या गावी पहिल्यांदा घेऊन गेले होते, कणकवलीला आणि मालवणला.
अच्छा. अरे वाह!
आणि मला तो अनुभव माझ्यासाठी खूपच सुपर्ब होता. म्हणजे मी त्याच्यानंतर बऱ्याचदा गेलो त्यांच्या गावी, कारण मला मग तेही माझ्या घरच्यांसारखेच झाले.
हं. हं. अर्थात.
सो आज जेव्हा ते गावाकडनं मुलं आणि तेव्हा जे गावातल्या मुलांबरोबर इंटरॅक्ट केलं ते पहिलं इंटरॅक्शन होतं.
हं.
नंतर ऑफकोर्स नाटकासाठी आम्ही दौरे केले, फिरलो, बऱ्याच लोकांना भेटलो, शूटिंगसाठी जातो. पण ते पहिल्यांदा जेव्हा मी गेलो होतो आणि गावातल्या मुलांना बघितलं, भेटलो, बोललो, तेव्हा मला लक्षात आलं की खरंच खूप साधी आहेत बॉस लोकं.
हं. हं.
म्हणजे तेव्हा अर्थात आम्ही लहान होतो, शहरात फार असे काही छक्के पंजे प्रकार नसायचा. पण त्यातही त्यांचा इनोसन्स वेगळाच होता.
हं.
त्यांच्या गोष्टी वेगळ्या होत्या, त्यांचं खेळणं वेगळं होतं. सो मला ते ते अजूनही लक्षात आहे की आम्ही मालवणला एकदा समुद्रात एक बोट होती त्यांची, छोटीशी होडी.
हं. हं. हं.
ती माझा मित्र म्हणाला, "चल बसूया."
हं.
आणि बसून गप्पा मारून कधी ते त्या अँकरमधनं निघाली आणि पाण्यात गेली आम्हालाच कळलं नाही.
ओह!
किंवा खेकडे पकडणं असो किंवा अशा सगळ्या गोष्टी जेव्हा मी पहिल्यांदा केल्या ना, तेव्हा झाडावरची करवंद काढून खाणं हे कधीच केलं नव्हतं.
<laughs> हं. वाह! हं.
सो मला खूप मजा आली होती. सो आज जेव्हा मी यांच्याशी इंटरॅक्ट करतोय किंवा यांच्या स्टोरीज जाणून घेतोय, त्यांचं म्हणणं ऐकतोय, ते समजायचा प्रयत्न करतोय, तेव्हा मला मजा येते.
हं. हं.
कारण त्यांचा इनोसन्स तसाच आहे.
हं.
त्यांना खूप काही सांगायचं आहे, खूप स्वतःला सिद्ध करायचं आहे आणि त्याहीपेक्षा त्या सगळ्यांना स्वतःची स्वप्न पूर्ण करायची आहेत.
हं. हं.
सो मला वाटतं ते जेव्हा लोक बघतील ना, तेव्हा त्यांच्यामध्ये गुंतल्याशिवाय राहणार नाही.
राइट. पण कुठेतरी श्रेयस, तुम्हाला असा कुठल्या गोष्टीचा फोबिया आहे का, की हे करायला गेलं तर कदाचित मला थोडंसं कठीण पडेल. जरी तुम्हाला कुठली कधीतरी गावाकडचं एखादी गोष्ट सांगितली तर ह्याचा फोबिया आहे. असं काही झालं की आत्ताच्या मुलांना विचारलं तर थोडासा काही ना काहीतरी ते शहरात आल्यावर त्यांना हाईटचा किंवा कुठेतरी जाण्याचा, रोड क्रॉसिंगचा असा फोबिया असतात गावातल्या मुलांना.
हो.
तुमचा असा काही फोबिया आहे का?
माझा ना म्हणजे फनी वाटेल, पण मला झुरळ, पाल आणि उंदीर हे दिसलं की माझी फार पळापळ होते.
अरे बापरे! हं.
ओके, ते मी बघितलंय काही जे माझे मित्र आहेत गावाकडचे, त्यांना काहीच वाटत नाही.
हं.
मग ते झुरळ असो, पाल-बिल हाताने पकडतात, उंदराच्या मागे जाऊन उंदराला वगैरे.
हं.
मला ते कधीच जमलं नाहीये.
<laughs>
<laughs> मला एवढी भीती वाटते त्या गोष्टींची. बाकी तुम्ही मला काही सांगा करायला, I will probably do it.
हं. हं.
किंवा एक गोष्ट जी मला लहानपणी आणि अजूनही मला शक्य नाहीये करणं, ते मी जेव्हा गावी जायचो ह्यांच्या, तेव्हा कणकवलीला एस्पेशली मी बघायचो माझा मित्र आणि त्याची भावंड वगैरे दनादन विहिरीत उड्या मारायचे.
हं. ओह!
आणि मी त्या विहिरीत बघितल्यावरच मला असं व्हायचं नको.
हं.
ते म्हणायचे, "ये ना, ये ना, काय घाबरतो, त्या पायऱ्यांवर नाही ये, खाली हळूहळू ये बा पाण्यात ये."
<laughs>
म्हटलं नाही बॉस, मी नाही येणार. आणि हे लोकं उड्या मारायचे डायरेक्ट वरनं. मला असं वाटायचं बॉस कसं करता तुम्ही, सो मला त्या गोष्टी आहेत ना, त्याचा थोडीशी अजूनही मनामध्ये भीती आहे.
हं. राइट. हं.
आणि now I think it's too late.
<chuckles> अर्थात, पण या स्पर्धकांना भेटल्यानंतर कुठली गोष्ट असं तुम्हाला वाटतंय, की त्यांना कुठल्या गोष्टीत ॲडजस्ट करायला थोडा प्रॉब्लेम होतोय किंवा एकंदरीत सगळ्यांशी गप्पा मारल्यानंतर कॉमन इश्यू काय वाटतोय या स्पर्धकांचा?
<chuckles> मला असं वाटतं ती मुलं ना सगळी बिंदास आहेत.
हं.
अर्थात शहरामध्ये त्यांना जे आम्ही टास्क जे दिले आहेत त्यामुळे तर मी सगळ्या सांगू शकणार नाही, कारण ते बघण्यात मजा आहे.
हं. <chuckles> राइट.
म्हणजे शहरामध्ये सर्व्हाइव्ह होण्यासाठी तुम्हाला ज्या ज्या गोष्टी कराव्या लागतात, मग ते काम असो, शिक्षण असो, शॉपिंग असो, काही असो, त्याच्यामध्ये जेव्हा त्यांना सांगतो आणि मग त्या मुली जेव्हा त्यांना एक्सप्लेन करतात किंवा ट्रेन करतात, तेव्हा त्यांना थोडंसं ते समजायला वेळ लागतो, कारण त्यांच्यासाठी गोष्टी खूप सोप्या आहेत.
हं. अर्थात.
इकडे जायचं, हे घ्यायचं, यांच्याशी बोलायचं, हे करायचं, शेती करायची, तिथे नेऊन द्यायचं, संपला विषय. त्याचं बाकी नेगोसिएशन, बार्गेनिंग आणि तिकडे जाऊन मग ते काही गोष्टी शोधणं वगैरे हे करायला त्यांना, किंवा काही फळांची वगैरे नावं जी वेगळीच आहेत, so ते सगळं समजून घ्यायला त्यांना थोडा वेळ लागतो.
<chuckles>
पण आता मला वाटतं 2 आठवड्यानंतर सगळे बरेच सराईत झालेत.
ओके.
त्यांना साधारण एक आयडिया आली आहे की काय करायला. सो आता गेम एक लेवल वरती गेलाय.
ओके.
सो पण ते करतायत आणि एन्जॉय करून करतायत सगळं. पण सुरुवाती सुरुवातीला त्यांना या गोष्टी समजायला जरा खूप, आता माझ्याशी बोलताना पण बरेच जण मंद मंद इंग्लिश शब्द वापरतात आणि बरंच वेगवेगळ्या जे आम्ही काही टर्म्स बोलायचो ते बोलायचा प्रयत्न करतात.
ओ. <chuckles>
सो फास्ट लर्नर्स आहेत आणि सुपर्ब आहेत सगळी.
अरे वाह! येस, नक्की. एक शेवटचा प्रश्न आवर्जून विचारते, कारण मगाशी तुम्ही स्वप्नांबद्दल बोललात. खरं तर गावाकडनं मुलं जेव्हा येतात सिटीत, स्वप्न त्यांची बरीच स्वप्न असतात, पण पूर्ण करण्यासाठी कोणाचा तरी हात किंवा पाठीवर थाप गरजेची असते.
हो.
तुम्ही जेव्हा या इंडस्ट्रीत आलात अर्थात, तेव्हा कुठेतरी तोही एक स्वप्न पूर्ण करण्याची पहिली पायरी नेमकी काय होती आणि आता एक सक्सेसफुल आयुष्य आहे, सो त्यांनाही टिप्स द्यायची असेल तर काय टिप्स द्याल तुमच्या एक्सपिरियन्समधनं?
मला असं वाटतं की एक साधी गोष्ट आहे की कन्सिस्टन्सी is very important.
हं. हं.
तुम्ही कन्सिस्टंटली प्रयत्न करत राहा आणि तो प्रत्येक प्रयत्न तुम्हाला एक एक पायरीवरती घेऊन जातो तुमच्या नकळत.
हं.
तुम्हाला कळतही नाही की तुम्ही शून्य पायरीवरून कधी चौथ्या पायरीपर्यंत पोहोचलात. पण तुम्ही जेव्हा जेन्युइनली मागे वळून बघता तेव्हा तुम्हाला लक्षात येतं की अरे खरंच की मी जिथून सुरुवात केली आणि आज मी जिथे आहे त्याच्यात खूप फरक आहे आणि ते मी कन्सिस्टंटली करत आलो आहे म्हणून.
हं.
कधी कधी असं होईल की तुम्ही एका पायरीवर खूप जास्त वेळ थांबाल किंवा एखादी पायरी परत तुम्हाला खाली जावं लागेल, पण शून्यापर्यंत नाही जात तुम्ही.
हं. हं. राइट.
तुम्ही एक पायरी खाली येता, मग परत चार पायऱ्या वरती जाता.
हं.
So consistency I think is the key.
हं.
तुमची स्वप्न पूर्ण होणार नाही असं होतच नाही.
हं.
इनफॅक्ट असं होतं की आज तुम्ही एक स्वप्न बघता आणि 4 दिवसानंतर त्या स्वप्नाच्या जवळ तुम्ही पोचायला लागत असताना तुम्ही दुसरं स्वप्न बघता आणि जेव्हा पहिलं स्वप्न पूर्ण झालेलं तुम्हाला बऱ्याचदा कळत पण नाही की तुम्हाला एक गाडी हवी असते आणि तुम्ही एक हळूहळू हळू पुढे जाताना गाडी घेता, पण तोपर्यंत घराचं स्वप्न आलेलं असतं.
बरोबर. हं. हं. राइट.
सो त्या गाडी, मला असं म्हणायचं आहे की ती गाडी एन्जॉय करा.
हं.
सायकल असेल तर सायकल एन्जॉय करा, कारण ते एक स्वप्न तुम्ही बघितलं आहे, त्याला एन्जॉय करा, पुढचं बघत राहा, ते पण होईलच.
हं. राइट. हं. हं.
But consistently if you do it, There is no way that you won't be successful.
माझ्या मते हाच गायडन्स सगळ्यांना उपयोगाला पडणार आहे, कारण अर्थात अनुभवातून कुठेतरी शिकणं असतं आणि तुमचा हा गायडन्स त्यांना नक्कीच उपयोगाचा आणि मोलाचा ठरेल.
खूपच.
जाता जाता मुलीची आणि बायकोची काय रिॲक्शन होती या सगळ्यावर जेव्हा असं हे बघतायत तेव्हा आता?
सो अर्थात बायकोचं तर असं म्हणणं असतं की आता because it is a longer commitment, 2-2.5 महिन्याची, तर तिचा आधी तब्येतीला घेऊन सगळं असतं की 2-2.5 महिने तू वेडा आहेस का, तू शूट करणार आहेस.
exactly. एक्झॅक्टली. <laughs>
पण मग मी तिला सांगतो की ठीक आहे, ठीक आहे, सगळं होतं, तू पहिला एपिसोड बघ, मग मला सांग. मग तिने 2 एपिसोड्स बघितले, तिला ते खूप आवडले आणि ती म्हणाली, बरोबर केलं."
<laughs> हं.
<laughs> पण she is always concerned about my health.
<laughs> बरोबर. हं.
मुलगी तर अर्थात खूप लहान आहे, तिला अजून तेवढं ते कळत नाही आहे.
हं. राइट.
तिला फक्त एवढंच कळतं की डॅडाला हल्ली घरी यायला थोडा उशीर होतो, सो ते तिला आवडत नाही आहे.
हं. येस. <laughs>
So she is like की what is this, you should get home back in time.
अरे बापरे!
Yeah.
<chuckles> Yes. So मजा-मस्ती आहे आणि माझ्या मते खूप सारे धमाल गोष्टी आणि सरप्राइजेस अजून पुढे आहेत.
बरोबर.
आत्तासाठी खूप खूप धन्यवाद आणि पुन्हा एकदा all the very best. Thank you so much.
Thank you, Deepali, thanks a lot.
Thank you.